नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्या समृद्धी महामार्गावरून जात आहे आणि मेहकरच्या पुढे सध्याच्या परिस्थितीत आपण आहो, बुलढाणा जिल्हा. तर सध्या मेहकर, लोणार, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, चिखली या भागात मुसळधार पाऊस सध्याच्या परिस्थितीत चालू आहे. सगळ्यात माझ्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट ही आहे की हिंगोली आणि परभणी या भागात शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आतुरतेने वाट पाहत होते पावसाची. पिकं जेमतेम कसे तरी तग धरून होते, परंतु आता तिथे जबरदस्त पाऊस होत आहे. मला जालन्यामधून सुद्धा तसा व्हिडिओ मिळाला आपल्या Prakash Kamankar हवामान अंदाज या ग्रुपवर आणि हिंगोलीमधून सुद्धा कमेंट आल्या, तर त्याच्यामुळे चांगल्या प्रकारचा पाऊस तिथे होत आहे. आता वारंवार मी आजचा जो हवामान अंदाज आहे, आता तिसरा व्हिडिओ मी सांगत तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे की उत्तर महाराष्ट्रात जे पावसात कमतरता होती, तर आजच्या पावसाने अजून पुढे आपण चार दिवस पाच दिवस पीक तग धरू शकतील असा हा पाऊस. कारण नेमकं हे वाक्य का वापरलं, कारण विपरीत परिस्थिती आहे. अल्निनो कंडिशन नसून सुद्धा लानिना कंडिशन डेव्हलप झालेली नाही आहे. कोणत्याच प्रकारचं ओशनिक सिस्टम बनत नाही, कोणत्याच प्रकारचा कमी दाबाचा पट्टा बनत नाही आहे. सात जुलैला एक बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा बनेल आता, परंतु त्याचा प्रवास जर का मला जे अपेक्षा आहे तशी जर असली तर जवळपास तो पाऊस खूप जबरदस्त, विदर्भात तर खूपच जबरदस्त पाऊस देऊन जाईल. म्हणजे पुढच्या महिन्यासाठी मी तुम्हाला सांगतोय हे, आणि मुसळधार पाऊस त्यावेळेस राहील. परंतु ते कशा प्रकारच्या पुढे हालचाली होतील हे आपण पुढे बोलू. पण तसं जर घडलं तर पाऊस कसा राहील मी तुम्हाला सांगतो. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचा उत्तर भाग, त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदियाचा दक्षिण भाग, वर्धा दक्षिण भाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे आणि नंदुरबार खूपच जबरदस्त आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकते. याच्यात जर थोडासा जरी फरक पडला, म्हणजे काही किलोमीटरवर हे सिस्टम जर का कमी जास्त झाली, म्हणजे छत्तीसगडमध्ये किंवा उडीसाच्या कोस्टल लाईनवरून येता येता, तर वरती मध्य प्रदेशमध्ये चांगल्या प्रकारचा त्याचा फायदा होईल. परंतु महाराष्ट्रात <clears throat> त्याचा चांगला फायदा व्हावा अशी माझी इच्छा आहे. नेमकं आता ते सात जुलैला आपण पाहू की हे काय होणार आहे. तर आजचा पाऊस मी जसा सांगितला होता तशा पद्धतीने होत आहे. आता मी नाशिकपर्यंत जाणार आणि रूटवरचा आपण हवामान अंदाज जो दिला होता त्याच्यामुळे मी वारंवार व्हिडिओ टाकत आहे, कारण विपरीत परिस्थितीत, प्रतिकूल परिस्थितीत आपण ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहोत की इथे निश्चितच पाऊस होणार. आणि पहिल्यांदा ह्या सीझनमध्ये पहिल्यांदा मी मुसळधार शब्द वापरला, आजपर्यंत नाही वापरला. तर ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी असते, म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. आणि तुम्ही मला व्हिडिओ पाठवा Prakash Kamankar हवामान अंदाज या ग्रुपला की नेमकं मी जिथे जिथे सांगितला होता पाऊस त्या ठिकाणी कशा प्रकारचा पाऊस सुरू आहे. ठीक आहे, धन्यवाद.